ग्रामपंचायत उमरोळी पुरस्कृत मी माहेरवाशीण उमरोळीची आपल्या माहेरच्या हक्काच्या आठवणींना नव्याने उजाळा देण्यासाठी व आनंदाने सोहळा साजरा करण्यासाठी मी माहेरवाशीण उमरोळीची हा कार्यक्रम उमरोळी ग्रामपंचायतने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी केळवा सागरी पोलीस निरीक्षक विजया गोस्वामी, माजी जिल्हाध्यक्ष वैदेही वाढाण, भावना विचारे, माहीमच्या सरपंच मानसी दलाल, अध्यक्ष मनरे फाउंडेशन गृह मुंबई. कार्यक्रमाचे खास आकर्षण हास्य सम्राट जॉनी रावत, अभिनेत्री साक्षी नाईक, लावणी नृत्यांगना विद्या वाघमारे, सदाफुले या सिने कलाकारांना आमंत्रित केले होते. सदर कार्यक्रमांमध्ये शैक्षणिक जिल्हा व राज्यस्तरीय पुरस्कारांच्या मानकरी हेमलता राऊत, मंदाकिनी राऊत, उल्का राऊत, सुलोचना वझे, पौर्णिमा पाटील या पाच माहेरच्या नावाच्या माहेरवाशिणीचा सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. तसेच गावातील राहणाऱ्या समाजानुसार 7 पैठणी साड्यांचा लकी ड्रॉ प्रश्नमंजुषा घेऊन माहेरवाशिणींची करमणूक करण्यात आली. यावेळी माहेरवाशिणींचे पारंपरिक सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. तसेच प्रत्येक माहेरवाशिणीला माहेरची आठवण म्हणून भेटवस्तू देण्यात आली. सूत्रसंचालन करणाऱ्या शीतल पाटील यांनी सर्व प्रेक्षक वर्गाला मंत्रमुग्ध केले. ज्यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम घेण्यात आला असे ग्रामपंचायत उमरोळीचे सरपंच प्रभाकर पाटील, उपसरपंच रजनीश पाटील, ग्रामविकास अधिकारी निलेश देवरे, सदस्य अनिल तरे, ग्रामपंचायत सदस्य, कमिटी कर्मचारी या सर्वांच्या अथक प्रयत्नांनी हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. कार्यक्रम जेवढा आयोजकांचा होता तेवढाच सहभाग घेणाऱ्या गावातील महिलांचा देखील होता. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने महिलांनी उपस्थिती दर्शवली होती. या ठिकाणी महिलांना उत्तम अशी भोजनाची व्यवस्था देखील करण्यात आली होती. यावेळी आयोजक सरपंच प्रभाकर पाटील, ग्रामपंचायत उपसरपंच, सदस्य, ग्रामसेवकांचे विशेष कौतुक व अभिनंदन करण्यात आले.
काही कुणाची जमिनीची भानगडी असतील, काही कुणाची आणखी घरामध्ये काही वाद असतील, म्हणून काही माहेरवासनी आपल्या माहेरामध्ये बऱ्याच माहेरवासनी अशा आपल्या माहेरामध्ये काही फायनान्शियल काही अर्थकारणामुळे काही आज येत नाहीत. म्हणून हा जो आम्ही एक कार्यक्रम ठेवला का या निमित्तानं ग्रामपंचायत, आज ग्रामपंचायत तुमची माहेर आहे आणि या ग्रामपंचायतच्या माहेरात तुम्ही आज सगळेजण इथे आलेला आहेत. आणि काही का असो ना, तुम्ही खरोखरच म्हणजे जे आज उत्स्फूर्तता इथे दाखवलेली आहे, म्हणजे खरोखर मन अगदी भरून येतं का आज माझ्या उमरोली गावातील एवढा माझ्या माहेरवासनी इथे एकत्रित झालेले आहेत. आज त्यांना आम्हाला भेटण्याची संधी मिळाली आहे. म्हणजे आमच्या मी जरी आज 60, 58, 59 वर्षाचा असलो तरी आज आमच्या माता भगिनी आज कित्येक वर्षापासून आज त्या भेटल्यानंतर अगदी सरपंचांना जवळ घेऊन त्यांनी फोटो माझ्या इथे काढले, तेव्हा खरोखरच मन एवढं भरून आलं की खरोखरच काहीतरी आपण एक चांगलं काम आपल्या गावातील महिलांसाठी आज केलेलं आहे. आणि खरोखरच त्यांना जे आपण आज इथे बोलवलेलं आहे त्यांचा सन्मान आपण करणार आहोत.
आपण जो मेहनतीने पैसा कमवतो तो असा आपण सहजासहजी उधळून लावता कामा नये किंवा अशा फसवणुकीला बळी पडू नये म्हणून आम्ही ही जनजागृती करत आहोत. आणि आमची अशी इच्छा आहे, पोलिसांचीच नव्हे तर इतर आमची सगळ्यांचीच अशी इच्छा आहे की तुम्ही कुणीही आमिषाला बळी पडू नये. विशेषतः महिलांनी एवढे सुंदर सुंदर मंगळसूत्र घातलेत, आपल्या दागिन्यांची पण काळजी घेतली पाहिजे. इथे एवढे प्रकार होत नाहीत. मुंबईसारख्या ठिकाणी चेन स्नॅचिंग नावाचा प्रकार असतो महिलांचा, तो बराच होतो. ग्रामीण भागातली अडचणी फार वेगळ्या आहेत महिलांच्या बाबतीतल्या आणि शहरी भागातल्या बऱ्याच वेगळ्या आहेत. आता पालघरला आपण ग्रामीण म्हणू शकत नाही, डेव्हलपिंग सिटी आहे आपली, डेव्हलपिंग. तुम्हीच बघा, बुलेट ट्रेन सारखा प्रकल्प आहे, आता वाढवण बंदर येते, भरपूर असे जे भारत देशाने आपल्या खूप खूप चांगले चांगले प्रोजेक्ट इथे आणलेले आहेत. तर ते एवढे जर प्रोजेक्ट होत आहेत तर मुंबईनंतर मला वाटतं आता पालघरचंच नाव दुसरं येणार आहे. तर अशा सिटीमध्ये तुम्ही स्वतःची काळजी घेतली पाहिजे. नवनवीन प्रकार येतील, बाहेरची लोक कामाला येतील, संख्या वाढेल, लोकसंख्या वाढेल, त्याप्रमाणे अडचणीही वाढतील. पण आम्ही तुमची सदैव रक्षेसाठी तत्पर आहोत आणि तुम्ही ह्या सगळ्या आमिषापासून दूर राहाल अशी अपेक्षा करतो. जास्त वेळ घेणार नाही, थोडासा घेतलेला आहे, पण माझी फार इच्छा होती, जनसंवाद ग्रुप आहेत, तुम्हाला माहिती असतील.